तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेरमधील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सौरभ राजेंद्र देशमुख, उद्धव ठाकरे गटाचे समीर ओझा, विद्यार्थी काँग्रेसचे ओंकार राऊत यांच्यासह शहर आणि तालुक्यातील असंख्य युवक कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, रमेश काळे, दादाभाऊ गुंजाळ यांसह शिवसैनिकांची उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांचा सत्कार शिवसैनिकांच्या वतीनं केला गेला. तर शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सत्कार केला गेला. याप्रसंगी विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, राजेंद्र सोनवणे, सौरभ देशमुख यांनी आपापली मनोगत व्यक्त केली.
राजकीय वारसा खूप चांगला लाभलेला आहे. देशमुख परिवाराचं एक आगळं वेगळं नाव संगमनेर शहरामध्ये, तालुक्यातून घेतलं जातं. गुरुवर्य एस.झेड. देशमुख साहेब हे नेहमी हिंदुत्वाच्या कार्यक्रमात कोणतंही कार्य असेल ते पुढे असतात. तसाच वारसा सौरभ पुढे घेऊन जाईल आणि शिवसेनेची फळी आणखी मजबूत करण्याचं काम करील अशी अपेक्षा करतो व त्याला शिवसेनेच्या वतीने त्याचं सहर्ष स्वागत करतो.
आज खऱ्या अर्थानं शिवसेना पक्षासाठी ज्यांनी आपलं जीवन अर्पित केलं असे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची या ठिकाणी आज जयंती आहे आणि या जयंतीच्या मुहूर्तावर या ठिकाणी संगमनेर शहरात तालुक्यात एक सामाजिक काम करणारं कुटुंब म्हणून ओळखलं जाणारं अतिशय सुसंस्कृत कुटुंबातील आदरणीय आपल्या सर्वांचे मार्गदर्शक एच.झेड. देशमुख सरांचे नातू व संगमनेर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष व सामाजिक कामात नेहमीच पुढे असणारे आमचे मित्र राजाभाऊ देशमुख यांचे चिरंजीव सौरभ याला सामाजिक कामाची अतिशय आवड आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याची त्याला आवड आहे. त्याचा या ठिकाणी आज आपले सर्वांचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शिवसेना पक्षात प्रवेश होत आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी आमदार अमोल भाऊंचं व सौरभचं या ठिकाणी सर्वप्रथम अभिनंदन करतो.
40 वर्षाचा प्रचंड संताप हा आपल्या जनतेत होता आणि तो संताप आपण या निवडणुकीतून दाखवून दिला आणि आपल्यातीलच एक युवक आपण आज आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. त्यामुळं त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण इथून पुढे ही वाटचाल नक्कीच हे करू. आपली पहिली लढाई आपण जिंकलेलोच आहे आणि इथून पुढच्या सुद्धा सर्व लढाया आपण जिंकणार आहोत, त्यासाठी आपण कटिबद्ध होणार आहोत. 80% समाजकारण आणि 20% राजकारण याच्या पलीकडे जाऊन आपल्याला जास्तीत जास्त समाजकारण कसं करता येईल याच्याकडेच आपलं लक्ष असलं पाहिजे. आज सौरभ भाऊंचा आज पक्षप्रवेश होतोय. खरं तर म्हणजे निवडणुकीच्या काळातच ते म्हणजे पक्षप्रवेश करायचा होता, पण आपली निवडणूक अत्यंत घाईगडबडीत झाली, खूप कमी वेळ भेटला आणि त्या कमी वेळेत आपण तो प्रवेश राहून गेला होता. तो प्रवेश आज होतोय. आजच्या या प्रवेशानं मी सौरभ भाऊंना सुद्धा आमच्या सर्व मित्र परिवाराच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीचे औचित्य साधून अमोल खताळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदे साहेब असतील, अमोल खताळ साहेब असतील, यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला त्याला मी तडा जाऊ देणार नाही. त्यांच्या विश्वासाच्या नुसार शिवसेना ही संगमनेरात वाढवायचं काम मी करत राहील. त्याच पद्धतीने जे शिवसेनेचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख, जे जे पदाधिकारी आहे त्या सर्वांचे मार्गदर्शन घेऊन मी पुढील काम करेल. अशा पद्धतीने मी सगळं काम करत राहणार आहे. त्यानंतर जे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय की आपल्याला सदस्य नोंदणी अभियान घ्यायचं आहे, तर ते सर्व सदस्य नोंदणी अभियान सुद्धा हे आम्ही परवापासूनच सुरू करत आहोत. आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही शिवसेना वाढवायचा प्रयत्न हा आमचा नेहमीच असेल.
लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात, त्यामुळं कार्यकर्त्यांनी मतभेद विसरून कामाला लागावं असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. तर संगमनेर नगर परिषदेवर भगवा फडकवायचा आहे असं आवाहन देखील आमदार अमोल खताळ यांनी केलंय.
आज आपल्या संगमनेर येथील युवकांचे मार्गदर्शक असलेले राष्ट्रवादी विद्यार्थीच्या माध्यमातून ज्यांनी आपल्या सामाजिक राजकीय जीवनाला सुरुवात केली, आपल्या संगमनेरमध्ये हिंदुत्ववादाचं प्रखर विचाराचे काम करणारे एच देशमुख सर, संगमनेर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांचे चिरंजीव आपल्या सर्वांचे सहकारी सौरभ देशमुख यांचा आज आपल्या शिवसेना परिवारामध्ये प्रवेश झाला आहे. त्याबद्दल मी सौरभ देशमुखचं स्वागत करतो. तसेच आपल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे समीर ओझा यांचाही आज आपल्या शिवसेना परिवारामध्ये स्वागत करतो. ओंकार राऊत असेल, संतोष नेवाळे असेल, ज्ञानेश्वर घागरे असेल, या सर्वांचंही सौरभ बरोबर आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो. मी सर्वांना आपल्या विनंती करतो का आता आपली पक्षाची सभासद नोंदणी सुद्धा सुरू आहे. आता सौरभ तुझा प्रवेश झाला आहे. शिवकार्य सदस्य नोंदणी म्हणून जे आपण आज महाराष्ट्रभर आपल्या सर्वांचे नेते, लाडके नेते, लाडक्या बहिणींचे भाऊ, ज्यांनी शिवसेनामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी शिवसेना पक्षाचे नेतृत्व स्वीकारलं, असे आपले नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील, श्रीकांतदादा शिंदे असतील, यांच्या माध्यमातून आज आपल्या शिवसेना पक्षाची सभासद नोंदणी सुरू झाली आहे. तरी माझी आपल्या सर्वांना विनंती राहील का गावागावात शिवसेना व घराघरात शिवसैनिक ही मोहीम आपण संगमनेरमध्ये सुद्धा सुरू करतोय. परंतु आज याबाबत आपण नोंदणी संदर्भात एक वेगळा कार्यक्रम घेतोय. परंतु आज सौरभ, तर तुझ्या मोबाईलवरून पाहिला तू एक नंबर आहे. समीरजी, तुम्ही ज्यांनी ज्यांनी प्रवेश झाले त्यांनी उपस्थित सर्व शिवसैनिकांना विनंती आहे का 77030 77030 पुन्हा या नंबरला मिस कॉल द्या. त्यानंतर आपल्याला एक टेक्स्ट मेसेज येईल, त्या टेक्स्ट मेसेजनुसार माहिती भरून शिवसेनेचं सभासदत्व घ्या. सौरभ, तुझा फॉर्म भरून झाल्यानंतर तुझा सभासद नंबर सांगा मला. जनतेने ठरवलं होतं, तुम्ही सर्वांना मायबाप जनतेने ठरवलं होतं, त्यामुळं संगमनेर सारख्या ठिकाणी 40 वर्षापासून असलेलं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची संधी माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकाला मिळाली. त्या माध्यमातून आज आपण संगमनेरातील गावागावामध्ये, शहरामध्ये विविध विकास कामं आपल्या जिल्ह्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून सुरू केली आहे. महायुतीच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा आपल्याला संगमनेर तालुक्यामध्ये काम करायचं आहे. आज पक्ष वाढण्यासाठी सुद्धा आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहे. तर आज आलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला सौरभ असेल, आपले समीरजी असेल व सौरभ बरोबर आले सर्व सहकारी असतील, आपले शहर प्रमुख असतील, तालुका प्रमुख आज काही कार्यक्रमानिमित्त बाहेर होते रामभाऊ राणे, त्यांनी सांगितलं होतं की मला येण्यास उशीर होईल. तर माझी सौरभ तुम्हाला विनंती राहील, तर तुमचं आपल्या शिवसेना या परिवारामध्ये प्रवेश झालाय, तुम्ही आज आपल्या शिवसेना परिवाराचे घटक झालाय, तर येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला संगमनेर नगरपालिकेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला शिवसेनेचा भगवा संगमनेर नगरपालिका निवडणुकीवर फडकवायचा आहे.
तुमच्या शिंदे साहेब, आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हा सर्व आमदारांना, मंत्री महोदयांना सूचना दिल्या आहे, आपल्या शिवसैनिकाचं कुठलंही काम अडणार नाही. परंतु आपल्या आज प्रवेश झाल्याना मी सांगू इच्छितो का आपल्याला सुद्धा काही काळजी घ्यायची आहे. आज आपण सत्तेत असलो म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारे कोणावर अन्याय होणार नाही. जिथं अन्याय होतोय त्या अन्यायाच्या बरोबर त्या लोकांबरोबर आपल्याला राहून जरी आज आपण सत्तेत असलो तरी वेळ प्रसंगी स्थानिक पातळीवरती आपल्याला कुठलंही आंदोलन करताना, पक्षाबाबत कुठलेही निर्णय घेताना पक्षाची एक आचारसंहिता पाळावी लागेल. येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या भेटतील, त्या जबाबदारीच्या माध्यमातून संघटनेच्या सर्वांना बरोबर घेऊन चालावं लागेल. आपल्यातील हेवे दावे अजिबात आज आपला पक्ष वाढतोय. आज संगमनेर सारख्या ठिकाणी यापूर्वी सुद्धा काम चालत होतं शिवसेनेचं, परंतु आज संगमनेरमध्ये आपला शिवसेनेचा हक्काचा आमदार झाल्यामुळं आपलं सुद्धा काम वाढलंय. त्यामुळं काही विकृत लोक जे आहेत ज्यांना हा आपला झालेला विजय पाहत नाही, ते आपल्यातीलच काही लोकांना हाताशी धरून आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयास संगमनेरमध्ये सुरू झाला आहे. आपल्याला अजिबात त्याकडे लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं. आपलं काम फक्त जनतेप्रती राहिलं पाहिजे. जनतेचे जे सामान्य जनतेचे प्रश्न आहेत गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेले, त्यावरती काम करा. ज्या ज्या कोणाला नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यासाठी जे इच्छुक आहेत, ज्यांना उमेदवारी माझ्यासारख्या जर सामान्य कार्यकर्ता संगमनेर तालुक्याचा आमदार होऊ शकतो, तर तुम्ही सुद्धा तुमच्यातीलच बसलेला उद्या इथं भविष्यात आपल्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष होऊ शकतो, नगरसेवक होऊ शकतो, जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ शकतो, पंचायत समितीचा सदस्य होऊ शकतो. आणि हे फक्त आणि फक्त आपल्या महायुतीमध्ये, शिवसेनामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होऊ शकतं. परंतु आज आपल्याला सौरभन यांनी शिवसेना पक्षाची निवड केली, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा स्वागत करेल. परंतु सौरभ, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सुद्धा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने काम करायचं आहे. उद्या परवापासूनच तुम्ही आपली सभासद नोंदणी जी आहे ही आपला प्रयत्न ठेवायचा आहे का नगर जिल्ह्यामध्ये आपला संगमनेरमध्ये सभासद नोंदणी सगळ्यात मोठी झाली पाहिजे. तुम्ही सुद्धा एक कार्यकर्ता आहे शिवसेनेचा, माझ्यापासून मी याची सुरुवात यापूर्वी सुरू केलेली आहे. कुठलंही संगमनेरमध्ये आंदोलन करताना, कुठल्याही शासकीय कार्यालयात जाताना आपल्या सर्वांबरोबर समन्वय झाला पाहिजे. समन्वयातूनच आपल्याला पुढे जायचंय, कारण जर तो झाला नाही तर त्याच्यातून समोरचे जे लोक आहेत ते वेगळ्या पद्धतीने विपर्यास करून वादविवाद लावण्याचा, आपल्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला हाणून पाडायचंय. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याकडं शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी नवीन ज्या शासकीय कमिट्या आहेत या कमिट्यांवरती सुद्धा आपल्याला सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे काम करताय त्यांना न्याय देण्याचा निश्चित प्रयत्न होईल.
या कार्यक्रमासाठी तालुक्यासह शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. त्याचबरोबर शिवसेना नेते स्वर्गीय आनंद दिघे यांना जयंती निमित्तानं अभिवादनही केलं गेलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.